मंडळी, तुम्हाला सुद्धा अक्कलकोट, तुळजापूर आणि पंढरपूर म्हणजे सोलापूर देवदर्शन करायचं असेल, तेही चार हजार पाचशे मध्ये संपूर्ण सोयींसह, तर हा व्हिडिओ आता शेअर आणि सेव्ह करा. मी हे दर्शन केलं बालाजी टूर सोबत. शुक्रवारी रात्री ठाणे इथून बस पकडली. शनिवारी सकाळी पंढरपूरमध्ये उतरून अंघोळीची आणि नाश्त्याची उत्तम सोय केली होती. नंतर अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थाचं दर्शन घेऊन थोडी शॉपिंग करून अन्नछत्रामध्ये पोटभर जेवलो आणि तिथून आम्ही तुळजापूरमध्ये तुळजाभवानीचं दर्शन व्ही आय पी पास काढून घेतले. आमचे दर्शन खूप छान आणि व्यवस्थित झालं. अगदी आम्ही शिवकालीन दगड सुद्धा पाहिला. आणि आणि अचानक तुषार दादाने अजूनही सरप्राईज दिला, ते म्हणजे सोलापूरचा ग्रामदैवत सिद्धरामेश्वर येथे भेट द्यायची आहे. आणि आम्ही तिथे गेलो. भगवान शिवचे दर्शन घेऊन रात्री जाताना गावरान जेवण केले. दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता उठून आम्ही पोहोचलो पंढरपूरच्या विठू माऊलीशी. तिथे दर्शन घेऊन गेलो ते म्हणजे चंद्रभागे तीरावर. काय तो नजारा होता, मन प्रसिद्ध झाला. आणि तिथून पुन्हा आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि सहप्रवासी यांच्याबरोबर मस्ती आणि गाणे बोलून दुपारी थांबलो ते जेवायला, ते सुद्धा गावरान.